चला एबीपी माझा.
बस. तू काय मागितला आहे? आई माऊलीचा. सानिका, ए सानिका,
चालू केले.
काय?
मी काय बोलतोय, तुझी हाईट एवढी कमी आहे, मग तू आई का काय हाईट मागणार आहे की काही वेगळं मागणार आहे?
कॉम्प्लेन.
पहिले मी एवढा क्लिअर करतो की डोक्यावर नाही आहे, पायानंच उभी आहे. मला वाट
सार्थक मुलं.
आई पापो हो पाप कर्मा पापात्मा पाप संभव त्राही माम पुंडलिकाक्षा सर्व पाप हर हरी त्राही माम एकवीरा माते सर्व पाप हर हरी. जय श्रीराम, जय नथुराम मित्रांनो. आज दोन तारीख ऑक्टोंबर आहे आणि दोन हजार पंचवीस वर्ष चालू आहे. सो आज दसरा पण आहे, तर आम्ही स्कूलचे काही मित्र इथे चाललो आहोत एकवीरा आईच्या दर्शनाला. सो व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पण दर्शन घडेल. आणि चला तुम्हाला घेऊन जातो पुढे मी.
माझी केलंबा.
<laughs>
तू गाडीकडे फोकस दे.
जय, काय ते रेकॉर्ड करतो?
सार्थक
कैसा लगा मेरा मजाक?
भावांनो निघालेले आहोत एकवीरा देवीच्या दर्शनाला.
बाबू कांटा मॅटर.
आपली गाडी आता आलेली आहे. काय बोलतो राजपूर झालाय,
आम्ही चाललोय एकविरेला. आज मॉर्निंगचे साडेचार वाजलेत. आम्ही चौघ जण चाललो इथनं. बघूयात पुढे काय होते.
मजा करू आपण, दर्शन घेऊ. काय बोलतो बंड्या, त्या आईच्या दर्शनाला चाललं तुला कसं वाटतंय?
काय म्हणू, पोचूयात मग तिथेच समजेल आईच्या स्वर्गात सध्याचा काय.
हा शंभर टक्के. आता आपण खोपोलीला पोहोचलेलो आहोत आणि एक अजून फ्रेंड आपल्या येणार आहे, त्याला पिक करून आपण पुढे जाणार आहोत. <laughs>
आपला लोहगडला आणि विसापूरला.
चल चल चल.
मित्रांनो, तर आपण एकवीरेला आलेलो आहोत आणि गाडी पार्किंगला लागलेली आहे आपली. पुढे जाऊ आपण. थोडी ट्रॅफिक होती आज, दसरा आहे म्हणून बहुतेक भरपूर जण भाविक भक्त आलेले आहेत. तर आता आपण वर जाऊ आणि दर्शन घेऊ. आणि आपली एक फ्रेंडसाठी आपण थांबलेलो खोपोलीला. ए सानिका ये.
बरोबर सानिकच घेशील बरोबर.
हां, काय बोलते, कसं वाटतं तुला इकडे येऊन?
मस्त, एकदम छान वाटतंय मला.
छान वाटते ना? मग काय तोंड लागलाय भावानो, रस्त्यात तोंड नका तोंड नका लागलाय.
गप्प बस.
दे सानिका, दे आपल्याकडून दे. सानिका खुश, सानिकाला आशीर्वाद भेटलेला आहे.
काय बोलले?
पाचशे पण दिले होते.
खरंच सांग की काय बोलले?
आई शपथ, दमली दमली.
जाम मार खाशील, गप्प.
ह्यांना चार रस्ते कुठं हे डायरेक्ट दर्शन भेटणार होतं.
आणि शेवटी भावांनो, आपण आता एकवीरेला आलेलो आहोत. स्वर्गात, स्वर्गामध्ये आपण आलेलो आहोत. आता काय बोलतो, स्वर्गामध्ये आलो आपण, तुला कसं वाटतं सार्थक?
एकदम
How you feel?
भारी वाटतं, एकदम खूप छान वाटतं.
आपण प्लॅन केला म्हणजे भरपूर प्लॅन आपले असे आहेत की कंप्लीट नाही झाले.
कॅन्सल झालेलं,
हां, पण हा जो प्लॅन आहे एकवीरायचा तो आपला सक्सेस झाला.
सक्सेस झाला, खूप बरं वाटतं.
खूप छान वाटतंय. बघा तुम्ही पण.
सार्थक मुलं.
एकूण आम्ही पाच जण आलेलो होतो.
अरे हो,
आता सार्थक आहे, राज आहे, बंड्या आहे, पण ती सानिका कुठे दिसत नाही बघा. कुठे गेले सानिका? शोध मग पण शोधतोय आम्ही सानिकाला, ती भेटत नाही.
हरवली हरवली. तिला उचलायला लागेल, उचलायला लागेल,
गेले कुठे दिसतच नाही कुठे.
तिला उचलायला लागेल वर.
अरे इथे इथे आहे, ती छोटी आहे म्हणून दिसत नाही. थांब ना ब्रो. आता आपण सकाळी सव्वा सातला इथे वर आलोय, ठीक आहे ना? मग आता आपल्याला एक तास तरी व्हायला आलोय, अजून आपण इथेच पोहोचलोय. तुला काय वाटतं अजून किती वेळ लागेल?
अजून आपल्याला एक दीड तास तरी लागेल. खूप गर्दी आहे. दसरा निमित्त आज सर्वजण भाविक भक्त एकवीरा देवीच्या मंदिरात आले आहेत.
भरपूर गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही. लाईन अजून जिथून आपण एंटर होतो ना तिथून लाईन अजून स्टार्ट आहे, पूर्ण गोल घुमून अजून एक तास तर आरामात जाणार आपल्याला, हो ना?
हो हो ना.
सानिका, ए सानिका,
चालू केलंय.
काय?
मी काय बोलतोय, तुझी हाईट एवढी कमी आहे, मग तू आईकांना काय हाईट मागणार की काही वेगळं मागणार आहे?
कॉम्प्लेन.
पहिले मी एवढा क्लिअर करतो की डोक्यावर नाही आहे, पायानंच उभी आहे. तुम्हाला वाट
ताप येणार आहे आज मला.
मला पण घेऊ काय?
आता आपल्याला साडेआठ वाजले इथे, आपण सव्वा सात वाजता आलेलो होतो आणि अजून पण भरपूर आतमध्ये गर्दी आहे, कारण की आपण अजून बाहेरच आहोत. आतमध्ये पण भरपूर अजून गर्दी आहे. तर आणखीन एक तास आपल्याला जाणार आहे सहजासहजी. काय बोलतो राज?
राजभर राजभर राजभर
अजून आपल्याला एक दीड तास आरामात जाणार आहे, कारण की खूप गर्दी आहे आज दसऱ्यानिमित्त. सगळे भाविक भक्त आईच्या दर्शनाला आहे.
सांगतात ना व्ही I P.
आई माऊलीचा आये आये आये. हे माझ्या अंगात सानिका, अंगात घे, सानिका अंगात घे, अंगात हे घे, हे सानिका, हे चल, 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 अंगात आली, अंगात
हे ग बस.
म्हणून आल्या आल्या बोललो मी तुला असं कर
आली.
काय यार, मला
काहीतरी.
म्हणजे
हे सानिका,
इरिटेट करतो पोर.
गेलो असतो मग.
गेलो होतो ना साईडला साईडला साईडला.
हे सानिका घे ना, सानिका चल, सानिका हे अंगात घे, अंगात घे, हे अंगात आली, अंगात आली, चल, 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 चल.
जाम अरे
अरे पाच जण गेलो असतो ग. आपल्याला एकूण अडीच तास व्हायला आलाय, पाच रोज आहेत आता आणि आणखीन दोन तीन लाईनी आहेत. ते गेलो की डायरेक्ट मंदिरामध्ये जाऊ. बहुतेक तरी आणखीन अर्धा तास लागेल आपल्याला.
फोन
तर आपलं दर्शन आता झालेलं आहे. लाईनमध्ये अडीच तास उभा राहिल्यानंतरला सुखात आपल्याला दर्शन भेटलेलं आहे. त्यामुळे एक दोन मिनटं आईचा चेहरा पण पाहायला मिळाला आपल्याला. ब्रो, तुला कसा वाटला दर्शन घेऊन आईचं?
खूप छान, ब्लेसेड एकदम.
खूप छान वाटलं ना?
मार खाशील, जाम मार खाशील.
<laughs> मित्रांनो, एक गडबड झाली परत एकदा. आमच्यासोबत एक मुलगी आली लहान, ती परत हरवलेली आहे कुठेतरी. आम्ही सगळीकडे बघतो तिला, कुठे दिसत नाही आम्हाला.
जा.
खूप शोधला आहे, दिसत नाही आम्हाला. तुम्हाला कुठे दिसली तर अरे इथे साईडलाच आहे वाटतं माझ्या. सानिका आता ग्रॅज्युएट झालंय.
नालायक, गप्प बस.
सा सानिका ग्रॅज्युएट झालंय आणि ती आता जॉबला जाते. ती स्वतःच्या पायांवर उभी आहे आता.
ग्रॅज्युएट बिज्युएट नाही.
स्वतःच्या पायांवर उभी आहे ती आता.
शी, माझं प्रोफेशन चेंज नको करू, आधीच सांगते.
<laughs> ॲक्च्युली माझी पायांवर उभी आहे. तुम्हाला वाटत असेल की डोक्यांवर आहे, पण नाही, तसं काही नाही.
हे या घेतला कोणच्याकडनं?
त्यांच्याकडून.
बंड्या
हे असला का टाकलंच ना लय मारेल.
पाणी पाहिजे होतं, पाणी नव्हतं.
मी टाकणार आहे भाई. बंड्या, तुला कसं वाटतं तू दर्शन घेतलं तर एकवीरा आईचं?
दर्शन जाम घाई गडबडीत झाला, म्हणजे काय सांगू शकत नाही.
मग
देवीचा चेहरा बघायला भेटला मला भरपूर खुशी.
हे असला तर तसं.
तेवढं तर बरं, तेवढं बरं वाटलं असेल ना शे.
हा, तेवढाच बरं वाटलं. आता असंच माऊलीने आम्हाला सतत बोलत घेऊन वर्षात ना तीन चार वेळा बोलून घेतो इकडे.
हां
आम्ही येत राहू असंच खेळत.
बस, नक्कीच नक्कीच.
मी पण मी पण ए मी पण मी पण मस्त
हां सांग, तुला कसं वाटलं तू आईचं दर्शन घेतलं? एकदम छान. आणि काय फील झालं तुला आईचा चेहरा?
मस्त समाधान, सुख, शांती, समाधान.
Okay, good good, nice nice.
Thank you, thank you, धन्यवाद.
हां हां एकवीरा आईचं दर्शन घेतलं, तुला कसं वाटलं आता?
खूप छान वाटलं दर्शन घेऊन, मन तृप्त झालं. एकवीरा आईचे दर्शन घेतल्यावर असंच मन तृप्त होतं.
ब्रो, आईचे दर्शन घेऊन आला, तुम्ही काय मागितलं आईकडे?
आईकडे एक एकच मागणं मागितलं, सगळ्यांना सुखी ठेव व सगळ्यांना सुखी समाधान आयुष्य लाभू दे. भावा, तू काय मागितलंस आईकडून?
मी आईकडनं काय मागितलं, एवढंच मागितलं की आई पापो हो पाप कर्मा पापात्मा पाप संभव त्राही माम पुंडलिकाक्षा सर्व पाप हर हरी त्राही माम एकवीरा माते सर्व पाप हर हरी. म्हणजे आई मी पापी आहे, माझे सर्व कर्म पापाचे आहेत, माझे आत्मा पापी आहे, पण मी तुझ्या चरणी आता माथा टेकला आहे, तर आई माझे सर्व पाप हरून घे आणि मी पुढे असे पाप करणार नाही. बस एवढंच मागितलं.
आम्ही आता घरी जावायला निघलून, आता वाजलं न पावणे बारा, तर आम्ही जाऊ आता काहीतरी नाश्ता करू आणि मग घरी घरी परतीचा प्रवास आम्ही चालू करणार.
त्या त्या मंदिर, तो मंदिर कसलं आहे?
नाश्ता करू आणि आम्ही निघू आता. तुम्हाला दाखवतो काय पुढे आता.
थांब जरा.
या या चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
थांब थांब,
टाटा टाटा, बाय बाय.
बाय.
बाय बाय.
यागे तुझा कसला काय पडलाय त्या.
भेटत असेल बरं आहे ना, सिक्स्टीन
बोल ब्रो.
आम्ही आता खोपोलीमध्ये डॉमिनोजमध्ये पिझ्झा खायला आलो आहोत.
प्रो मॅक्स.
तर आम्ही सर्व बसलो आहोत तिथं, बघू शकता.
हो जरा भूक नाही लागले काय?
जाम भूक लागली, सकाळी चार वाजता घरातनं निघलोय, पण आदनाचं कण नाही गेला पोटात.
चहा पण नाही घेतला हो, चहा पण नाही घेतला.
आता जाम भूक लागली, आम्ही आता ताव मारणार आता. तर नाश्ता वगैरे झालेला आहे आपला, तर आपण निघालोय आता परतीच्या प्रवासाला. तर बघू शकता आम्ही आता घरी जाऊ डायरेक्ट
चला चला, आता कुठे जाणार आहोत आपण?
आता झालं आपण विरारला, वसई विरारला जाणार
आणि मग चेंज करू आणि आमचं काम आहे थोडं,
कपडे चेंज
होता.
मग आम्ही तिकडे जाऊ.
करू गाईस, आणि आपण कपडे चेंज करून फ्रेश डायरेक्ट घरी भेटू आता.
तर भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. आता बाय बाय करा,
आणि बाय.
ये क्या बक रहे हो?
बाय करा,
अरे किती भाडा
अरे आल्टो का?
बाय कर ना.
मारशील का बा?
ठेव व सगळ्यांना सुखी समाधान आयुष्य लाभू दे.
चला एबीपी माझा.
बस बरोबर.
ए, तू काय मागितलं आहे? असंच आता आलेलो आहोत, थोडा थोडा पुढे.
तर हाय गाईस, तर आम्ही आता चालू
बोल ना, बोल ना, खरोखर.
त्याला आलो आहोत. तर आम्ही सर्व बसलो आहोत इथं, बघू शकता.
बसलो आहोत, पाहू शकता. बस एवढंच तुम्ही म्हणाल, अजून काय म्हणाल? यापुढे तुम्ही काय म्हणू शकता? राजकडे कॅमेरा फिरवा. राज काय म्हणतात आपले? बसलोत बघा, नाही ते हे बघायला लागले तिथे.
आल्यावर पण दाखवू, ऑर्डर आल्यावर पण दाखवू.
देखो गरीबो हमका.
तर मित्रांनो, आपला नाश्ता वगैरे झालाय. तर आम्ही आता घरी जायच्या परतीच्या प्रवासाला निघालो.
काय खाल्ला राज तू नाश्ता काय खाल्ला?
आम्ही पिझ्झा खाल्ला ना, तुम्ही बघितलं आता, बघाल तुम्ही पाठ पाठीमाग.
हा, पाठीमाग खायला कोण आहे? पाठी ए तुम्ही नाश्ता काय केलाय?
हा.
तुम्ही बघाल पाठीमाग.